आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राज्य कमिटीची आणि जिल्हा प्रमुखांची बैठक आज या ठिकाणी घेण्यात आली. आणि सध्या ज्या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर नंतर येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकीच्या संबंधामध्ये चर्चा करण्यासाठी आज सगळे प्रमुख इथे उपस्थित आहेत. एक तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका ही आहे की Republican Party of India Bharatiya Janata पार्टीचा जवळचा पहिला मित्र आहे. 2012मध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे असताना भीमशक्ती शिवशक्ती अशा पद्धतीचा एक्सपेरिमेंट झाला आणि भाजप, Shivsena आणि RPI एकत्र आले. आणि पूर्वी Shivsena भाजपची युती असायची, नंतर RPI त्यामध्ये आल्यानंतर त्याला Mahayuti हे संबोधण्यात आलं. आणि रिपब्लिकन पक्ष BJPचा जुना मित्र आहे, त्यामुळं या निवडणुकीमध्ये BJPने रिपब्लिकन पक्षाला काही जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. परंतु खंत या गोष्टीची आहे की Mahayuti फक्त BJP, Shivsena आणि राष्ट्रवादी या तिघांचीच असल्याची भूमिका मांडण्यात येते. त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा NDAमध्ये आहे, Mahayuti आहे, त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अनेक ठिकाणी बोलणी सुरू आहे आणि काही जागा रिपब्लिकन पक्षाला सुटण्याची शक्यता आहे. पण आजच्या बैठकीमधला सूर असा आहे की जर BJPने जागा आपल्याला दिल्या नाही तर काही ठिकाणी स्वबळावर सुद्धा निवडणुका लढण्याची भूमिका कार्यकर्त्यांची आहे. ज्याप्रमाणे BJPला आपला पक्ष वाढवायचा आहे, शिवसेनेला आपला पक्ष वाढवायचा आहे, राष्ट्रवादीला आपला पक्ष वाढवायचा आहे, त्याप्रमाणे मला सुद्धा माझा पक्ष वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं स्वबळावर लढण्याची तेवढी आमची तर ताकद नाही, परंतु जर आम्हाला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आम्हाला न्याय द्यावा. मुंबईसारख्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे एकदा 12 नगरसेवक होते, एकदा 4 नगरसेवक होते, एकदा 1 नगरसेवक होता आणि रिपब्लिकन पक्षाच्या शाखा मुंबईच्या जिल्ह्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आहे. त्यामुळं आम्हाला या निवडणुकीमध्ये भाजप, Shivsena, राष्ट्रवादी एकत्र येत आहे. तर त्यामध्ये रिपब्लिकन पक्षालाही एक 15 ते 20 जागा द्याव्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 1, 2, 3 अशा जागा नगर परिषदेमध्ये द्याव्यात. जिल्हा परिषदेला 3-4 जिल्हा परिषद असतील, 7-8 पंचायत समिती असतील, अशा पद्धतीचा विचार करावा अशा पद्धतीची सूचना कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला न्याय मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. माननीय Devendra Fadnavis यांनाही मी बोललेलो आहे, नंतरही त्यांना बोलणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्याशी मी बोलणार आहे. आणि काही ठिकाणी जर BJPने जागा ते दिल्या नाही तर आपल्या Mahayuti मध्ये असणारे Shivsena आणि राष्ट्रवादी Congress पार्टी आहे त्यांच्यासोबतही काही ठिकाणी चर्चा होऊन जर ते त्यांच्यावरून जागा जर सुटत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा विचार करावा अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची सूचना आहे. पण मी BJPशी बोलणार आहे आणि BJPकडून जर आम्हाला सर्व ठिकाणी जागा मिळाल्या तर Shivsena राष्ट्रवादीसोबत जाण्याची आवश्यकता अजिबात नाही. त्यामुळं BJP सोबतच राहण्याची आमची भूमिका आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं आगे पुढं जात आहे आणि त्यामुळंच रिपब्लिकन पक्ष हा NDAमध्ये आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची भूमिका भाजपसोबतच राहण्याची आहे आणि भाजपने आम्हाला सोबत ठेवावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
नाही दिली किंवा सीट शेअरिंग मध्ये समावेश नाही झाला तुमचा, तर ही तंबी समजायची का भाजपला?
तर
तर ही तंबी समजायची का, इशारा समजायचा का भाजप?
इशारा समजायचा का?
नाही, इशारा नाही, मी कधीच जाता जाता इशारा कधीच नाही. नाही, इशाराचा विषय तर नाही आहे. BJP आपला मित्रपक्ष आहेच आहे, पण माझा सुद्धा पक्ष आहे, ते छोटा पक्ष आहे. माझ्यासोबत राहणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. माझ्या ताकदीवर मी माझे लोक निवडून आणू शकत नाही, गोष्ट खरी आहे, पण भाजपला निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं सिम्पॅथेटिकली आमचा विचार व्हावा अशी आमची भूमिका आहे. आम्हाला इशारा वगैरे द्यायचा नाही, परंतु भारतीय जनता पार्टी नक्की त्याचा विचार करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
काही आकडे आहेत का? म्हणजे काही म्हणजे एवढ्या आम्ही जागा मागणार आहोत, काही आकडे जाहीर करणार आहात का?
नाही, आकडे तर आता सगळे सांगता येणार नाहीत, पण सगळ्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी आपले जे जागा आहे त्या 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 ठिकाणच्या जिल्हा अध्यक्षांना, पालकमंत्र्यांना जे BJPचे आहेत त्यांना दिलेले आहेत आणि अनेक ठिकाणी चर्चा तर सुरू आहे. 17 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, त्यामुळे 2-3 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये निर्णय होईल आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची तयारी आहे. त्यामुळं मला असं वाटतं की चर्चा सुरू आहे आणि अनेक ठिकाणी BJP सोबत युती होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे.
आता सध्या Mahayuti चं सरकार आहे, Mahayuti मिळून या निवडणुका लढतायत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर तुमच्यासोबत काही मन की बात नाही झाली का Mahayuti ची या निवडणुकी संदर्भात?
नाही, मन की बात म्हणजे आता एकतर Mahayuti ची मिटिंग ज्यावेळेला होते त्यावेळेला RPIला बोलवलं जात नाही आहे. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे. मी माझ्या दौऱ्यामध्ये मी सारखा बिझी असतो ही गोष्ट खरी आहे, पण बाकीचे जे आमचे इथले स्टेटचे प्रेसिडेंट आहेत, सेक्रेटरी आहेत, बाकीचे नेते आहेत, त्यांना Mahayuti ची मिटिंग असेल तर त्यामध्ये बोलावलं पाहिजे, पण बोलावलं जात नाही आहे. त्या ठिकाणी फक्त ते तीनच पक्षाची मिटिंग होते आणि RPIला मात्र आम्हाला बोलवलं जात नाही, अशा पद्धतीची आजची परिस्थिती आहे.
डावललं जात आहे.
पण आता मात्र ते निवडणूक आल्यानंतर अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे. काही ठिकाणचं जे नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद आहे ते RPIला सोडण्याचं अनेक ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं पाहूया, म्हणजे अनेक ठिकाणी युती होईल आणि आमचे ते शेकडो कार्यकर्ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
आठवले साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे की समन्वय समिती स्थापन झाली Mahayuti ची, ती म्हणजे मंत्री त्यामध्ये घटक पक्षांचे महत्वाचे नेते त्यामध्ये घेतलेले, पण RPI आपल्या पक्षाचं त्यात कोणी नाही. हे आतापर्यंत नाही, यापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्या काळात तुमचे होते नेते मंडळी होते ते समितीमध्ये, पण त्यानंतर सत्ताधारी म्हणजे भाजप सत्तेत बसल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर RPIला डावललं जातं वारंवार. हे तुम्ही कायम तुमच्या म्हणजे भाषणात बोलता किंवा अनेक वेळा माध्यमांसमोर देखील बोलता, पण याची दखल काय घेतली जात नाहीये?
नाही, दखल घेतली जात नाही कारण त्यांना असं वाटतं की RPI छोटा पक्ष आहे. एकतर मोठे पक्ष म्हणून आता Eknath शिंदेची Shivsena आहे, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी Congress आहे, एकाच्या 57 जागा आहेत, एकाच्या 41 जागा आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचा एक आमदार नाही. त्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल RPIची ताकद नाही. पण आपल्याला माहीत आहे की माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या चर्चेनंतर भाजप सेनेसोबत आम्ही गेलो आणि या महाराष्ट्रामध्ये सत्ता आणण्यामध्ये RPIचा मोठा वाटा आहे.
हो, अगदी बरोबर.
मुंबई महानगरपालिका 212मध्ये आम्ही यांच्यासोबत आलो आणि त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं Shivsena भाजपला मुंबई सत्ता मिळालेली आहे. पण डावललं जाते असं म्हणता येणार नाही, पण बोलवलं जात नाही गोष्ट खरी आहे. त्या समन्वय समितीमध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी असायला हवी होती, पण ती दिली जात नाही. आमच्या मनात खंत आहे आणि Devendra Fadnavis त्यांचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.